अन्नपूर्णा प्रसन्न राहो असे का म्हणतात हे मित्रांनो, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. आज मी तुम्हाला अन्नपूर्णेविषयी माहिती देणार आहे. तर अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अन्नावर उत्तम प्रक्रिया करून सुग्रास करून वाढणाऱ्या अन्नपूर्णेला नेहमी आनंदी आणि समाधानी ठेवा असेही म्हटले जाते. चला तर जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या देवाऱ्यात अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही नक्की पाहिली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजे पार्वती माता होय. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी करते. म्हणून दररोज घराघरात तिची पूजा केली जाते. आदी शंकराचार्यांचे अन्नपूर्णा स्तोत्र तुम्ही वाचलं असेल, त्यात तिचे सुंदर आणि अर्थपूर्ण वर्णन दिलेले आहे. आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती देतात. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी. हे अन्नपूर्णे, माझ्यावर प्रसन्न हो. मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे. मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनविले आहे, त्यात सात्विकता येऊ दे. ते खाऊन सर्व तृप्त होऊ देत. माझ्या मनात मातृभाव जागा होवो. आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेते. भुकेलेला अन्न देते. म्हणजेच काय, तर तिने अन्नपूर्णेची सेवा उपासना करून उत्तम अन्न कुटुंबियांना खायला घालून कुटुंब सुखी करावे अशी त्यामागची अपेक्षा असते. अन्नपूर्णा देवीच्या विषयी एक आख्यायिका सांगितली जाते. अन्नाचे महत्त्व शंभो शंकराला मान्य नव्हते. दोघांचा वाद झाला आणि पार्वती माता रिसून निघून गेली. पार्वती म्हणजे साक्षात अन्नपूर्णाच. तीच निघून गेल्यामुळे जगात सर्वत्र हाहाकार माजला. अन्न नसल्यामुळे लोकांचे हाल सुरू झाले. शेवटी पार्वतीलाच दया आली आणि ती अन्नपूर्णेच्या रूपात काशीला अवतीर्ण झाली. तिने अन्नदान सुरू केले. भगवान श्री शंकरालाही मधली सगळी परिस्थिती अनुभवाला आल्यामुळे अन्नाचे महत्त्व समजले आणि ते स्वतः पार्वतीकडे भिक्षा मागायला आले. अन्नपूर्णेचे पहिले मंदिर त्यामुळेच काशीला आहे. अन्नपूर्णा रूपाच्या उपत्तीबद्दल आणखी एक कथा सांगितली जाते. ती म्हणजे भगवान शिव भिक्षेला गेलेले असताना एके दिवशी त्यांना भिक्षा मिळाली नाही. अर्थात तसे घडावे ही नारद मुनींची योजना होती. नंतर पार्वतीने स्वादिष्ट अन्न वाढवून शंकरांना तृप्त केले. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शिवांनी पार्वतीला तू अन्नपूर्णा असा आशीर्वाद दिला. आदिशंकराचार्यांनी अन्नपूर्णा स्तोत्रात म्हटले आहे, भिक्षा देही कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी. म्हणजे कृपेचा आधार देणाऱ्या हे माते अन्नपूर्णे, तू मला भिक्षा घाल. अशा शब्दांनी या स्तोत्रातील प्रत्येक विचारांचा आणि किंवा श्लोकांचा अंतिम भाग आढळतो. ही भिक्षा अन्नाची आहे, तसेच ज्ञानवैराग्याच्या सिद्धीसाठीही आहे. कारण सुयोग्य अन्न शरीराला मिळाल्यानंतर पुढील ध्येय उत्तम आणि बौद्धिक पद्धतीने पार पडते. जीवनात अन्नाला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
समस्त प्राणी मात्र अन्नाशिवाय जगू शकत नाही. अन्न शरीराला शक्ती पुरवते आणि जीवनाची नवीन उमेद सतत देत राहते. अन्न खाल्ले की शरीराला एक प्रकारचे समाधान मिळते. घरच्या अन्नपूर्णेला नेहमी समाधानी ठेवा. जी महिला अन्न बनवते आहे तिची मनस्थिती समाधानी असली पाहिजे. तिने ते अन्न समाधानाने बनवले असले पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल, अन्नपदार्थ एक असा असतो, पण वेगवेगळ्या लोकांनी बनवलं तर त्या अन्नाची चव वेगळी वेगळी असते. याचे कारण हे की अन्न बनवणाऱ्याच्या वासना आणि मनस्थिती त्या अन्नात उतरत असते. म्हणून घरच्या अन्नपूर्णेला नेहमी समाधानात ठेवले गेले पाहिजे. असं म्हणतात, तुम्ही जर मनापासून अन्नपूर्णेची उपासना केली तर तुमच्या हातातून तयार होणाऱ्या पाककृती नेहमीच उत्तमच राहतील. तसेच आपल्याकडे सांगतात, जेवणावर कधीही राग काढू नये, तो अन्नपूर्णे मातेचा अपमान असतो. ज्या घरात अन्नाची नासाडी होते तेथे अन्नपूर्णा नाराज होते. म्हणून अन्नाची नासाडी कधीही करू नका. उतू नका, मातू नका, अन्नाची नासाडी करू नका. असे केले तरच अन्नपूर्णा आपल्याशी सदैव तिची कृपा राहील. ही माहिती जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.